अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दादा गुरु माया स्वरूपी मच्छिंद्रनाथ महाराज, श्री श्री महायोगी शंभूजती गुरु गोरक्षनाथ महाराज, सद्गुरु कानिफनाथ महाराज, तसेच गुरुवर्य नरेशनाथ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन करतो. आपल्या यूट्यूबच्या चॅनलद्वारे नाथ संप्रदायाची ओळख माहिती आपण लोकांपर्यंत पोहोचवत आहोत. या कार्याला आपण सर्वजण भरभरून जो प्रतिसाद, जे सहकार्य करत आहात त्याबद्दल सर्वप्रथम सर्व नाथ भक्तांचे तसेच इतर सर्व लोकांचे आभार व्यक्त करतो. आपण मागील अध्यायात अभ्यास करताना नाथ संप्रदायातील नाथांचे गुरु कोण, नाथांच्या गुरूंबद्दल आपण माहिती घेतली. अतिशय विस्तृत असा नाथ संप्रदाय हा विश्वाला गवसणी घालणारा झाला आणि अशा प्रकारे नाथ संप्रदायातून नवनाथांनी जे कार्य केलं या सर्व कार्याची माहिती आपण आता हळूवारपणे घेत आहोत. संप्रदायांविषयी बोलताना अनेक संप्रदाय ह्या महाराष्ट्रात या जगामध्ये झाले. महाराष्ट्रामध्ये या भूतलावर विश्वाला गवसणी घालणारा असा एक मोठा संप्रदाय तयार झाला. तो संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदाय. खऱ्या देवाची ओळख करून देणं, मानवतेचा संदेश ह्या संप्रदायाने लोकांपर्यंत पोहोचवला, सर्वांनी एकत्र राहणं, अशा पद्धतीने हा संप्रदाय खूप मोठ्या प्रमाणावर विखुरला गेला. वारकरी संप्रदायाविषयी बोलताना मराठी शब्द देखील कमी पडतील अशी ख्याती या वारकरी संप्रदायाची झाली आहे. वारकरी संप्रदायाने कार्य करताना नामस्मरण ह्या गोष्टीवर खूप मोठा भर दिला. नामस्मरणाची महती आणि त्याचं अनन्यसाधारण महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवलं आणि विश्वाला ऊर्जा देणारा, मनामनामध्ये ऊर्जा तयार करणारा असा एक मंत्र ह्या वारकरी संप्रदायातून तयार झाला. तो म्हणजे रामकृष्ण हरी.
या मंत्राचा जर आपण अभ्यास केला तर हरी आणि हर ह्या दोघांचा मिलाप या मंत्रामध्ये झालेला आहे. अगदी तद्वत ह्या वारकरी संप्रदायामध्ये हरी आणि हर यांचं एकत्रित स्वरूप म्हणजेच भगवान पांडुरंग यांची सेवा, यांची उपासना आणि साध्या भोळ्या पद्धतीत देवापर्यंत जाण्याचा मार्ग म्हणजे वारकरी संप्रदाय. या वारकरी संप्रदायाचं कार्य करण्यासाठी पांडुरंगाने नवनवीन आविष्कार धारण केले, नवनवीन संत तयार झाले आणि ह्या सर्व संतांच्या कष्टाने, त्यांच्या प्रयत्नाने हा वारकरी संप्रदाय हा पूर्ण विश्वामध्ये पसरला गेला. वारकरी संप्रदायाचा जो आधारस्तंभ आहे तो म्हणजे निवृत्तीनाथ महाराज, ज्ञानेश्वर माऊली, सोपान काका आणि मुक्ताबाई. हे चार नाव कोणी ओळखत नाही असं तरी अजून महाराष्ट्रात कोणी नाही. परंतु या मागं खूप मोठं रहस्य, खूप मोठं गूढ हे दडलेलं आहे. द्वारकेमध्ये कलियुगाच्या प्रारंभी भगवान श्रीकृष्ण त्यांचा लाडका भक्त उद्धव याच्यासोबत आसनावर बसलेले असताना तिथे नवनारायणांचा प्रवेश झाला आणि नवनारायणांनी वेगवेगळे अवतार धारण करून हे कार्य पुढे वाढवावं, नाथ संप्रदाय पुढे वाढवावा याच्यासाठी त्यांची नियुक्ती करण्यात आली. त्यावेळेस भगवान श्रीकृष्णांनी त्या सभेमध्ये सांगितलं, नवनारायणांसोबत आम्ही देखील ह्या कलियुगात भूतलावर काम करण्यासाठी इच्छुक आहोत. हे कार्य करण्यासाठी निवृत्तीनाथ ह्या रूपामध्ये साक्षात भगवान शिवशंकर कार्य करतील. ज्ञानेश्वर माऊलींच्या मनमोहक आणि प्रेमळ रूपामध्ये स्वतः विष्णू अवतरित होतील. ब्रह्मांच्या रूपात सोपान काका कार्य करतील आणि ह्या ब्रह्मांडाला ऊर्जा देणारी आदिमाया आदिशक्ती जगज्जननी ही मुक्ताबाईच्या रूपात ह्या कलियुगात कार्य करेल. असे अलौकिक अवतार त्रयमूर्तींनी आदिशक्तीसह घेतले आणि हे कार्य हो हो म्हणता कलियुगामध्ये नवीन संप्रदाय तयार होऊन पांडुरंगांना अधिष्ठान ठेवून वारकरी संप्रदायाची सुरुवात झाली. अशा पद्धतीने लाखो करोडो लोक या वारकरी संप्रदायात एकत्रित आले. ही सर्व लोक एकत्रित येऊन पांडुरंगाला भजतात, पांडुरंगाची उपासना करतात, त्यांची सेवा करतात. पण सांगायला आनंद वाटेल, ह्या वारकरी संप्रदायाचं जे मूळ आहे ते मूळ म्हणजे नाथ संप्रदाय. ज्याप्रमाणे सर्व नद्या ह्या समुद्राला जाऊन मिळतात, अगदी तसंच भूतलावावरील प्रत्येक संप्रदाय हा नाथ संप्रदायामध्ये जाऊन मिळतो. वारकरी संप्रदायाचं जे मूळ nath sampraday आहे याचा उल्लेख स्वतः ज्ञानेश्वर माऊलींनी गुरु परंपरेच्या अभंगातून करून दिले. ज्ञानेश्वर माऊली सांगताना म्हणतात, आदिनाथ गुरु सकल सिद्धांचा, मच्छिंद्र तयांचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेव सार चोजविला. ह्या ओवीचा, ह्या अभंगाचा अर्थ समजून घेताना स्वतः ज्ञानेश्वर माऊली सांगतात की आम्ही सुरू केलेले या वारकरी संप्रदायाचं जे काही मूळ असेल ते मूळ म्हणजेच nath sampraday आहे. नाथ संप्रदायातून हा अतिभव्य आणि ऊर्जावान संप्रदाय कसा सुरू झाला त्याची कथा अशी आहे. एकेकाळी निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर माऊली, सोपान काका आणि मुक्ताबाई हे पदभ्रमंती करत असताना त्र्यंबकेश्वर येथील ब्रह्मगिरी पर्वताच्या प्रदक्षिणेसाठी तिथे आले.
प्रदक्षिणा करत असताना अचानक हिंस्र पशु तिथे येता झाला. त्या प्राण्याला बघून चारही भावंड थोडीशी घाबरली आणि सैरा वैरा पळत सुटली. त्या प्रसंगी तिन्ही भावांचा वियोग होऊन निवृत्तीनाथ दुसरीकडे पळत गेले आणि एका गुफेमध्ये ते जाऊन बसले. त्या गुफेमध्ये गेल्यानंतर वाघाच्या स्वरूपात गहिनीनाथ तिथं तपश्चर्या करत होते. निवृत्तीनाथ आल्याचं समजताच गहिनीनाथांनी ते रूप बदललं आणि साक्षात सदेह रूपात निवृत्तीनाथांना दर्शन दिलं. निवृत्तीनाथांनी ते तेजस्वी मनमोहक रूप बघितल्यानंतर साष्टांग दंडवत गहिनीनाथांना तिथे घातला. त्यांची ती भक्ती बघून गहिनीनाथ प्रसन्न झाले आणि गहिनीनाथांनी आपला हात त्यांच्या डोक्यावर ठेवताच सर्व ज्ञानशक्ती, सर्व ऊर्जा, अध्यात्माची सर्व माहिती आणि सप्तकुंडली त्या ठिकाणी जागी झाली. आणि गहिनीनाथांनी त्या प्रसंगी निवृत्तीनाथांना आदेश दिला की आजपासून मानव जातीचं कल्याण करावं, मानवता टिकून राहण्यासाठी नवीन संप्रदायाची सुरुवात करून लोक कसे एकत्र येतील, माणुसकी कशी टिकेल याची सुरुवात तुम्ही करावी. सांगताना आनंद होईल. आधी निवृत्तीनाथांना निवृत्ती या नावाने ओळखलं जायचं, परंतु ज्यावेळी गहिनीनाथांनी निवृत्तींचं जेव्हा गुरुपद घेतलं आणि गुरुपद घेऊन त्यांना योग दीक्षा ज्यावेळेस दिली, त्यानंतर निवृत्तींना निवृत्तीनाथ म्हणून संबोधलं जाईल. नाथ म्हणजे जगाचा मालक, जगाचा पिता. अशा या ब्रह्मांडाचे मालक पिता म्हणून निवृत्तीनाथ त्यावेळी तयार झाले.
आणि पुढील कार्य करण्यासाठी पुन्हा एकत्रित येऊन वारकरी संप्रदायाची पताका खांद्यावर घेऊन वारकरी संप्रदायाची सुरुवात तिथे झाली. ह्या वारकरी संप्रदायाला असंख्य असे तेजस्वी असे संत लाभले. त्यात तुकाराम महाराज असतील, संत जनाबाई असेल, नामदेव असेल, विसोबा खेचर असेल, असंख्य संत ह्या संप्रदायात तयार झाले आणि रामकृष्ण हरी हा जयघोष करून सर्व लोक एकत्रित केले. हे कार्य तसे सोपे नव्हते, कारण आपण आजही जर अभ्यास केला, जगाच्या पाठीवर एकही असा संत नाही को जो सुखात राहिला. असंख्य वेदना, त्रास त्यांनी सहन करून ते देवत्वाला प्राप्त झाले आणि त्यानंतर पुढे कार्य तसे वाढत गेले आणि कर्मधर्म संयोगानुसार, काळानुसार समाधी घेण्याचं सर्वांनी ठरवलं. तर निवृत्तीनाथांनी हे जे कार्य केलं, हे कार्य करताना अनेक ग्रंथ, अनेक अभंग निवृत्तीनाथांनी ही तयार केले आणि ह्या जगाला मार्ग दाखवणारा, जगाला ज्ञान प्रदान करणारा एकमेव शिष्य निवृत्तीनाथांनी घडवला, ते म्हणजे आपली माऊली साक्षात ज्ञानेश्वर माऊली. भगवान श्रीकृष्णांनी महाभारताच्या वेळी सांगितलेली भगवद्गीता ही संस्कृत भाषेत असल्या कारणानं कलियुगात लोकांना त्याची माहिती, त्याचा अभ्यास करता येणं अशक्य झालं. त्यावेळी निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वर माऊलींना आदेश केला की ही भगवद्गीता मराठी भाषेत तुला तयार करावी लागेल. साध्या आणि सोप्या भाषेत, लोकांना समजल, पटल, रुचल अशा भाषेत ही भगवद्गीता तयार करावी. मोठ्या भावाचा, गुरुचा आदेश प्रमाण मानून ज्ञानेश्वर माऊलींनी भगवद्गीता मराठीत रूपांतर केलं आणि विश्वाला मार्ग दाखवणारा, या विश्वाला मार्ग देणारा ज्ञानेश्वरीसारखा पवित्र आणि ऊर्जावान ग्रंथ तयार झाला. आजही अनेक वारकरी संप्रदायातील वारकरी लोक असतील, संत असतील, आजही ज्ञानेश्वरीचा अभ्यास करतात.
आणि ज्ञानेश्वरी हा ग्रंथ असा आहे, जितके वेळा आपण तो वाचाल तितके वेळा नवीन नवीन माहिती त्यातून, नवीन नवीन अमृत, नवीन नवीन रस त्यातून मिळत असतो. अशा पद्धतीने ज्ञानेश्वरी ग्रंथाची रचना झाली. आणि काळाचं नियोजन बघता ह्या चारही भावंडांनी समाधी घेण्याचं ठरवलं. त्यामध्ये शिवाचे अवतार असणारे निवृत्तीनाथ महाराज यांनी त्र्यंबकेश्वरी समाधी घेतली. ज्ञानेश्वर माऊलींनी आळंदी येथे समाधी घेतली. सोपान काकांनी सासवड या ठिकाणी समाधी घेतली आणि आदिमाया आदिशक्ती मुक्ताबाई यांनी जळगाव जिल्ह्यात समाधी घेतली. आणि पुढे हे कार्य अविरत चालू ठेवण्यासाठी अनेक दुःखित लोकांना एकत्रित करून उपदेश केला. तर ह्या गोष्टीचा सर्वांचा अभ्यास जर करायचा ठरला तर ज्ञानेश्वर महाराजांचे गुरु कोण? निवृत्तीनाथ महाराज. निवृत्तीनाथ महाराजांचे गुरु कोण? गहिनीनाथ महाराज. गहिनीनाथ महाराजांचे गुरु कोण? गुरु गोरक्षनाथ महाराज. आणि गोरक्षनाथांचे गुरु कोण? तर मच्छिंद्रनाथ महाराज. म्हणजे ही गुरु परंपरा पुन्हा एकदा नाथ संप्रदायात मच्छिंद्रनाथांपर्यंत येते झाली. इकडे आपण दुसरे संत विसोबा खेचर त्यांचाही जर अभ्यास केला तर विसोबा खेचरांचे जे शिष्य संत नामदेव त्यांचा अभ्यास करण्याच्या वेळी संत नामदेवांचे गुरु विसोबा खेचर, विसोबा खेचर यांचे गुरु ज्ञानेश्वर महाराज, ज्ञानेश्वरांचे गुरु निवृत्तीनाथ, निवृत्तीनाथांचे गुरु गहिनीनाथ, गहिनीनाथांचे गुरु गुरु गोरक्षनाथ आणि गोरक्षनाथांचे गुरु मच्छिंद्रनाथ. म्हणजे पुन्हा ती संप्रदाय गुरु प्रणाली पुन्हा नाथ संप्रदायापर्यंत आली. अशा पद्धतीने आईची भूमिका घेऊन अनेक संप्रदाय मोठमोठी तयार झाली. परंतु ह्या सर्व संप्रदायांचं जे मूळ आहे, सर्व संप्रदायांचं जे बीज आहे, सर्व संप्रदायांचा जो पाया आहे तो म्हणजे साक्षात नाथ संप्रदाय आहे. त्यामुळे आपण अतिशय भाग्यवान आहोत की अशा ह्या नाथ संप्रदायात आपण एकत्रित येऊन कार्य करत आहोत. गुरु गोरक्षनाथांची उपासना, साधना, सेवा आपण करत आहोत आणि हे नाथ कार्य लोकांपर्यंत आपण पोहोचवत आहोत. हे कार्य लोकांपर्यंत पोहोचावं, तळागाळात पोहोचावं यासाठी आपण हा केलेला खटाटोप आहे.
निवृत्तीनाथ महाराजांनी पौष ऋषूत षटतिला एकादशीला समाधी घेतली. आजही त्या समाधीच्या प्रसंगी त्या तिथीला लाखो करोडो वारकरी दिंडी आणि पदयात्रा करून त्र्यंबकेश्वर येत असतात. अशा पद्धतीने खूप मोठा उत्सव, खूप मोठा सोहळा त्र्यंबकेश्वरी ह्या षटतिला एकादशीला होत असतो. असो, आपण ज्या संप्रदायात ज्या भगवंताची सेवा करत आहोत, ज्यांना आपण अधिष्ठान म्हणून मानलं असे आपले गुरु गोरक्षनाथ महाराज, आपण सर्वांनी गुरु गोरक्षनाथ महाराजांची सेवा करावी. इथे थांबतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अलख निरंजन आदेश.